बघा, रुपये 70ला एक वस्तू विकल्यास रुपये 10 नफा झाला. जर ती वस्तू 81 रुपयास विकली असती तर किती टक्के नफा झाला असता सर? लक्षात घ्या मित्रांनो, इथं खरेदी किंमत लिहितो मी. खरेदी किंमत कशासाठी सर सांगतो, लक्षात घ्या. खरेदी किंमत काढण्याचं सूत्र लेकरांनो असं आहे की विक्री किंमत वजा झालेला नफा, हे सूत्र आहे खरेदी किंमत काढण्याचं. आता गणित काय म्हणते, रुपये 70ला एक वस्तू विकल्यास रुपये 10 नफा झाला, म्हणजे विक्री किंमत 70 रुपये तेव्हा झालेला नफा आहे 10 रुपये. ही वजाबाकी म्हणजे काय हो, खरेदी किंमत, अर्थात 60 रुपये ही त्या वस्तूची खरेदी किंमत आहे सर. आता गणित काय म्हणते, गणिताचा दुसरा भाग, जर ती वस्तू 81 रुपयास विकली असती तर किती टक्के नफा झाला असता? म्हणजे विक्री किंमत अर्थात विक्री किंमत वजा खरेदी किंमत बराबर नफा. आता वस्तूची खरेदी किंमत आपल्याला माहीत झाली. गणित म्हणते जर ती वस्तू 81 रुपयास विकली असती तर किती टक्के नफा झाला असता? म्हणजे विक्री किंमत 81, इथं खरेदी किंमत वस्तूची माहीत झाली 60, तर नफा किती झाला असता? हा 21 रुपये. हा काय प्रत्यक्ष नफा. हे उत्तर टक्क्यामध्ये नाही आलं, आपल्याला उत्तर किती टक्के नफा झाला असता या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आता टक्के नफा म्हणजे शेकडा नफा, आणि ते काढण्याचं सूत्र लेकरांनो प्रत्यक्ष झालेला नफा गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत, हे सूत्र एवढे पक्के पाठ करा. प्रत्यक्ष झालेला हा नफा आहे 21 रुपये, इथं मांडा, गुणिला 100 सूत्र सांगते त्याप्रमाणे, आणि छेदस्थानी खरेदी किंमत वस्तूची किती हो 60 लिहा. इथं शून्याला शून्य आणि बे तिरी सहा, बे पंचदहा आणि तीन एक तीन आणि तीन सात 21, उरले 7 आणि 5 यांचा गुणाकार 7 गुणिला 5 अर्थात 35% नफा झाला असता. मित्रांनो हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.